नमस्कार, मी Hamid Bagwan, bahujan kranti news मध्ये आपले सर्वांचे स्वागत.
sangola येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बहुजन बांधवांच्या वतीने ज्ञानज्योति माता सावित्रीमाई फुले,माता फातिमाबी शेख,राजमाता जिजाऊ मता. स्वामी विवेकानंद या सर्वांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी sangola शहरातील बहुजन बांधव व महिला भगिनी उपस्थित होते.
माता जिजाऊ यांचा जन्मदिवस 12 जानेवारी 1598, आज जवळजवळ 426 वर्ष त्या मातेच्या आनंद उत्सवाला, जन्म दिनाला आज त्यांची जयंती आपण आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपन्न करत असतानाच ज्या ज्या महामानवाने, ज्या ज्या महामातेनं या देशामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय आणि मानवता रुजवण्याचं काम केलं, त्यांचं स्मरण करणं आणि तो विचार पुढे नेणं हे आपल्या सर्व समाज बांधवांचं आणि सर्व ग्रामस्थांचं काम आहे. म्हणून आपण शिवाजी चौकामध्ये या थोर महामानवांच्या आणि राष्ट्रमातांच्या जयंती आपण इथे साजरा करत असतानाच या ठिकाणी संभाजी नेते आदरणीय केदार सर हे राजमाता जिजाऊच्या जयंतीनिमित्त वंदना घेतील, त्यांनी घ्यावे असे त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो.
जानेवारी सावित्रीबाईंची जयंती, ज्यांनी स्वतःच्या प्रपंचाची राखरांगोळी केली आणि या बहुजनांच्या स्त्रियांसाठी शिक्षणाचा दरवाजा खुलं केलं आणि हे काम करत असताना फातिमा बेग, ज्यांनी सावित्रीमायांची अगदी खंबीरपणे साथ दिली, ज्यांनी स्वतःचं घर त्यांना राहायला दिलं, अशा फातिमा बेग आणि त्याचबरोबर ज्यांनी या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न नुसतं पाहिलं नाही तर स्वतःच्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांना त्या पद्धतीने घडवलं आणि हे घडवत असताना अगदी शहाजी राजांपासून दूर राहावं लागलं किंवा स्वतःच्या प्रपंचापासून थोडंसं दूर राहून सुद्धा या महाराष्ट्राचा, या देशाला एक आदर्श असं राजा, ज्यांनी जगाला आदर्श असा राजा त्यांनी घडवला आणि छत्रपती संभाजी महाराजांनाही ज्यांनी घडवलं त्या राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस.
जानेवारी सावित्रीमाई.
आणि त्याचबरोबर प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या मातेसमान असली पाहिजे आणि जगाला शांतीचा आणि बंधुभावाचा संदेश देणारे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमा झाला त्याबद्दल आपलं स्वागत करतो, यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या छोट्याशा कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहत असताना प्रत्येकाची कामं बाजूला ठेवून ज्यांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो, हा देश चालतो, त्या विचाराला नतमस्तक होण्यासाठी उपस्थित असणारे बापूसाहेब ठोकळे यांनी 2च मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं असं विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या sangola शहर आणि तालुक्यातून सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आज खरं ज्या मातेचा आज जन्मोत्सव आपण साजरा करतोय आणि त्यानिमित्तानं 3 जानेवारीपासून ते 9 जानेवारी ज्या ज्या या ठिकाणी महामातेंनी, मग त्या सावित्रीमाई असतील, फातिमाबी असतील, या मातेंनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं जे कार्य आहे, जो त्यांचा त्याग आहे, आयुष्यामध्ये संस्कारमय अशा या ठिकाणी त्यांच्या भावनेतून खऱ्या अर्थानं या ठिकाणी या देश पातळीवरती सर्वसमावेशक असणाऱ्या समाज बांधवांना ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून या ठिकाणी आयुष्यामध्ये न्याय दिला आणि न्याय देत असताना आयुष्यातल्या या ठिकाणी असणाऱ्या सर्वसमावेशक सर्व जाती धर्माच्या लोकांना खऱ्या अर्थानं आपलेपणानं, आपुलकीनं, मानवतेच्या एका धाग्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं गुंफून आपल्यासारख्यांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांनी मेळ घातला, अशा सर्वसमावेशक असणाऱ्या महामाता की ज्यांनी या देशातल्या या ठिकाणी आदर्शवत असणाऱ्या आदर्श राजा, ज्यांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार अशा सर्वसमावेशक असणाऱ्या लोकांचा आज हा राजा की या राजांनी आपल्या आयुष्यामध्ये खरं तर एवढ्या मोठ्या अद्वितीय अशा कर्तृत्वानं इथं असणाऱ्या प्रत्येकाला न्याय प्रक्रियेत आणलं आणि न्याय दिला, तो राजा ज्यांनी या ठिकाणी या मातेनं घडवला, त्याच पद्धतीनं आपल्या नातवाला सुद्धा तशाच पद्धतीनं शंभू राजांना सुद्धा या ठिकाणी ज्या मातेनं त्याच पद्धतीच्या त्याच विचारधारेनं आयुष्यामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं जपलं, जाणलं आणि म्हणूनच आज खऱ्या अर्थानं आपण सर्व बहुजन मान पान सन्मान आणि स्वाभिमानाने या ठिकाणी या देशामध्ये जगतो आहोत. या महामातेंनी केलेल्या आयुष्यामध्ये अद्वितीय अशा कर्तृत्वामुळं आणि म्हणून या महामातांना नतमस्तक होणं, त्यांना आदरांजली वाहणं, त्यांना अभिवादन करणं आहे आज आपण आपलं कर्तव्य समजून ज्या सावित्रीमाईंनी फातिमा या ठिकाणी मातेनं आयुष्यामध्ये या ठिकाणी असणाऱ्या धर्म मार्तंडाचं, सनातनी वृत्तीचं, त्यावेळच्या त्या या ठिकाणी धर्मव्यवस्थेनं ज्यांच्यावरती दगडफेक केली, चिखलफेक केली, प्रसंगी त्यांचा विनयभंग केला, परंतु आपल्या या ठिकाणी असणाऱ्या कार्यात एक तसूभर सुद्धा या ठिकाणी न ढळता आयुष्यामध्ये त्यांनी सुद्धा अलौकिक आणि असं द्वितीय या ठिकाणी काम केलं आणि म्हणून त्या आपल्या सर्वांना या ठिकाणी आदर्शवत आहेत. आणि म्हणून आज आपण सगळे बहुजन बांधव या सगळ्या महामानवाला खऱ्या अर्थानं नतमस्तक होऊन त्यांना या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आज आपण कर्तव्य समजून या कर्तव्यापोटी तमाम सर्व बहुजन बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. मी या सर्व महामातेंच्या या ठिकाणी जयंती दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व बहुजन बांधवांना या ठिकाणी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण राष्ट्रमाता जिजाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. जगाच्या पाठीवर भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये एक विशेष स्थान आहे. हे विशेष स्थान म्हणजे सर्व धर्मसमभाव आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांची असो किंवा सनातनी लोकांची जी आपल्याला बहुजन लोकांना वागणूक दिली जात होती, त्यावेळेला स्त्रियांना घरातून बाहेर पडणं मुश्किल होतं. सर्वसामान्य लोकांना सुद्धा पाठीला झाडू आणि गळ्यामध्ये गाडगं वागण्याची ही अमानुष प्रवृत्ती होती. अशा प्रवृत्तीतून आपल्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक महानायक आणि महानेते निर्माण झाले की ज्यांनी स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी करून आणि विशेषतः सांगायचं महत्त्वाचं म्हणजे समाज सुधारकांना जात आणि धर्म नसते, त्यांची एकच जात असते, माणुसकी. हा धर्म आणि स्त्री आणि पुरुष ह्या दोन जाती आहेत आणि ह्या दोन जातीसाठी कुठलाही भेदभाव, जातीचा भेदभाव न मानता सर्वांनी फक्त एकच आपलं कर्तव्य, माणसाने माणसाशी माणुसक्या दृष्टिकोनातून माणसाशी कसं वागावं, अशा या महामानवाने आणि महानायकाने आपल्याला एक धडा दिलेला आहे. आणि आत्ताच्या सध्या बापूसाहेबांनी जे सांगितले की सद्य परिस्थिती जी आहे, सद्य परिस्थिती जर आपल्याला टिकून निभायचं असेल तर आपली संघटित शक्ती आपण टिकून ठेवली पाहिजे. आणि ज्या राष्ट्रपुरुषांनी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे आणि आपल्याला टिकायचं असले तर त्यांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान वाचवणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्याच्यासाठी आपली जागृती पाहिजे. पाहिजे त्या ठिकाणी, नको त्या ठिकाणी, नको ते करण्यासाठी कोणावरही अन्याय अत्याचार होत असेल तर सर्वांनी आपलं कर्तव्य म्हणून तो शेजाऱ्याकडं किंवा आपल्या इकडं अन्याय न झाला तर ते स्वतःवर झाला असं समजून संघटितपणे ह्या अन्यायाचा आपण विरोध केला पाहिजे, तरच हे संविधान आपण बचावू आणि संविधान वाचलं तरच आपण वाचणार आहोत. अधिक न बोलता थोडंसं मला बोलण्याची 2 मिनिटं संधी दिली संयोजकाचे मी आभार मानून माझे 2 शब्द संपवतो.
आज राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांची जयंती आज आपण आज त्यांचा मेन दिवस. त्याचबरोबर खरं तर फातिमा शेख यांची जयंती साजरी करणं खूप महत्त्वाचं होतं आणि तोच अरविंद भाऊंनी आज मला फोन केला की फातिमा शेखची पण जयंती आपल्याला साजरी करायची आहे. त्यामुळे त्यांचं पहिल्यांदा कौतुक करायचं, कारण का फातिमा शेख लोकांना माहीत नाही, त्या बाकी तीन माणूस माहिती, पण फातिमा शेखची त्यांनी जयंती साजरी केली. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज त्यांचा विचार आपल्या लोकांपर्यंत शिवाजी चौकात पोहोचला. त्याबद्दल अरविंद भाऊचं कौतुक करून त्या आता सर्वांनी मान्यवर बापूसाहेब ठोकरे असतील यांनी विचार केले, जे मान्य केले तेच माझे विचार आहेत. आपण सर्वांनी या महापुरुषाचे विचार आपल्या जीवनामध्ये वापरून आपल्या जीवनाचा विकास करावा एवढंच बोलून मी माझे दोन.
तथागत गौतम बुद्ध, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानाने पवित्र झालेल्या या भूमीत, तसेच स्वराज्य प्रेरिका जिजाऊ मासाहेब, तसेच महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि स्वामी विवेकानंद आणि या सर्वांच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी संविधानात आपल्या सर्वांना मूलभूत हक्क देण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला असे बुद्धिवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना नमस्कार, प्रणाम. आज जिजाऊ जयंती तसेच आज स्वामी विवेकानंद यांची पण जयंती. किती म्हणजे हा याचा भाग आहे की एवढ्या महान व्यक्तींचा जन्म एका जानेवारी ह्या महिन्यात होतो. हे इथे जमलेले प्रत्येकांना हेच म्हणणं आहे की जसा त्यांचा फक्त जयंती आपण साजरी करतो, हा वारसा, ह्या विचारांचा वारसा आपण पुढे नेला पाहिजे. तसेच महात्मा फुले आणि सावित्रीबाईंची जयंती सुद्धा झाली. जेव्हा महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचं, स्त्रीचं महत्व जेव्हा जाणलं की स्त्री ही आपल्या विकासामध्ये दोन चाकं आहेत, एक पुरुष आणि स्त्री, तर स्त्रीलाही शिकवलं पाहिजे जेव्हा जाणलं तर स्त्रीला शिकवण्यासाठी स्त्री सुद्धा शिक्षित झाली पाहिजेत असं हे जेव्हा सावित्रीबाईंना सांगितलं, सावित्रीबाईंनी हा वसा हाती घेतला, तर स्वतः शिकल्या आणि त्यानंतर जेव्हा त्यांना शिक्षक कमी पडले त्यावेळेला त्यांनी एक शिक्षित जेव्हा शिक्षिका त्यांना हवी होती त्यावेळेला त्यांनी फातिमा शेख आणि बऱ्याच अशा स्त्रियांना शिकवून एक खूप मोठं पुढं जाळं निर्माण केलं त्याचं. त्यातल्या मुस्लिम समाजाच्या पहिल्या फातिमा शेख ह्या शिक्षिका होत्या. आणि स्वामी विवेकानंदांचं सुद्धा खूप कौतुक, कारण त्यांनी स्त्रियांबद्दल त्यांचं सुद्धा खूप त्यांनी आदर केलेला आहे. आजचा दिवस युवक दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्यांचे विचार सुद्धा युवकांनी इथे चारही ज्या फोटो ठेवलेले आहे, युवकांनी येणाऱ्या पिढीना खूप विचार घेणं गरजेचं आहे पाहिजे. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आदर्श माता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा, स्वामी विवेकानंदजी यांचा, विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती राजर्षी शाहूजी महाराजांचा यांचा, अहिल्याबाई होळकर यांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा.